कुकरमध्ये आज मी इन्स्टंट पावभाजीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एकदम जबरदस्त असा टेस्ट यामध्ये येणार आहे आणि एकाच कुकरमध्ये आपण ही pav bhaji जी आहे ना ती रेडी करणार आहे आणि एकदम इन्स्टंट अशी ही पावभाजीची रेसिपी तुम्हाला खूप आवडणार आहे आणि एकदम हॉटेलसारखी pav bhaji तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर चला बनवूया पावभाजीची ही रेसिपी. तर कुकरमध्ये मी ठेवलेलं आहे 1.5 टेबलस्पून तेल गरम करायला आणि त्याबरोबर 1 टीस्पून बटर सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेलं होतं. 3 ते 4 हिरवी मिरची बारीक चिरलेली टाकून घेऊया आणि त्याबरोबर 1 टीस्पून टाकूया आलं लसणाची पेस्ट. मस्त असं परतून घेऊया अर्धा मिनिटं, म्हणजे कच्चा वास सगळा निघून जाईल आणि हिरवी मिरचीचा टेस्ट सुद्धा मस्त असा येईल. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया 4 कांदे मध्यम साईजचे, ज्याला मी बारीक चिरून घेतलेलं होतं आणि कांद्याला आपण इथे परतून घेऊया 3 ते 4 मिनिटं, म्हणजे कांदा मस्त असा सॉफ्ट होईल. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया टोमॅटो. तर इथे मी 4 टोमॅटो घेतलेले होते, कारण पावभाजीमध्ये टोमॅटोची पेस्ट, टोमॅटो जे आहे ना ते जास्त जाते आणि त्याचाही टेस्ट खूप छान येतो. तर चला मिक्स करून घेऊया आणि इथे परतून घेऊया 2 ते 3 मिनिटं. त्याबरोबर मीठ सुद्धा आपण टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होते. तर मीठ चवीनुसार टाकून घेऊन मिक्स करून घेऊया आणि परत 2 मिनिटं परतून घेऊया. 2 मिनिटं परतल्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत मसाले. तर अर्धा चमचा टाकूया हळद, 1 चमचे भरून टाकूया लाल मिरची पावडर, pav bhaji masala 1 चमचे भरून टाकून घेऊया आणि परत मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया आपण इथे. तर चला परतून घेणार आहोत आपण या मसाल्याला. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा किलो सगळ्या मिक्स भाज्या इथे मी वापरलेल्या आहे, ज्यामध्ये गाजर, बीट, बटाटा, कॅप्सिकम सगळं मी इथे घेतलेलं आहे मिक्स आणि त्याबरोबर मटार, म्हणजे सगळी ही भाजी माझी जी आहे ना ती अर्धा किलो आहे आणि ही अर्धा किलो भाजी अशा छोट्या छोट्या तुकड्यामध्ये मी कट करून घेतलेली आहे, म्हणजे लवकर ती शिजेल आणि मॅश सुद्धा लवकर होईल. तर तुम्हाला वेगळी अशी भाजी जी आहे ना ती बॉईल करायची गरज नाहीये. पहिले अशा प्रकारे मसाला परतून घ्या आणि त्यानंतर यामध्ये ही भाजी टाकून घ्या आणि मस्त असं 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर मटार सुद्धा मी टाकलेले आहे आणि ही क्वांटिटी जी आहे ती अर्धा किलोची क्वांटिटी आहे भाज्यांची. तर चला मिक्स करून घेऊया आणि 3 ते 4 मिनिटं परतल्यानंतर आता आपण यामध्ये टाकूया 2 ग्लास पाणी, म्हणजे आपल्याला जी भाजी आहे ना ती मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. तर यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे आणि मिक्स केल्यानंतर आपण कुकरचं जे झाकण आहे ना ते लावून घेऊया आणि त्याबरोबर आपण इथे जे आहे ती हाय फ्लेमवरती पहिले घेऊया 3 प्रेशर आणि लो फ्लेमवरती करूया परत 2 ते 3 प्रेशर, म्हणजे भाजी आपली मस्त अशी एकदम सॉफ्ट होईल. त्याचं कुकरचं झाकण इथे लावून घेणार आहे. शिट्टी आपण लावून घेऊया इथे आणि आपल्याला यामध्ये घ्यायचे आहेत 5 ते 6 शिट्ट्या. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं 3 प्रेशर हाय फ्लेमवरती आणि 2 ते 3 प्रेशर लो फ्लेमवरती आणि पूर्ण प्रेशर ऑटोमॅटिकली रिलीज करून घेतलं आणि जी भाजी आहे ना ती एकदम मस्त हे बघा चमच्याच्या मदतीने सुद्धा एकदम मॅश होणार आहे, एवढी सॉफ्ट झालेली आहेत भाज्या. तर चला आता आपण याला जी डाळ घोटणी असते ना त्याबरोबर किंवा तुमच्याकडे जर पावभाजी मॅशर असेल त्याने सुद्धा तुम्ही ही भाजी जी आहे ते पूर्ण मॅश करून घेऊ शकता.
हे बघा किती इझिली मस्त अशी मॅश झालेली आहे, कारण आपण मस्त असं शिजवून घेतलेलं आहे भाज्याला. आणि एकदम जबरदस्त अशी कुकरमध्ये तयार होणारी ही pav bhaji तुम्हाला खूप आवडेल आणि याचा टेस्ट सुद्धा खूप छान येतो. तर चला मॅश करून घेतल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया. गरम पाणी मी अशा प्रकारे टाकलेलं आहे कारण एकदम कन्सिस्टन्सी जी आहे ना ती थिक झालेली आहे. तर एकदम लो म्हणजे जशी पावभाजीची कन्सिस्टन्सी असते ना तशी मेंटेन करण्यासाठी थोडंसं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता बॉईल करून घ्यायचं आहे. तर थोडंसं pav bhaji masala अजून वरून टाकून घेऊया अर्धा चमचा. त्याबरोबर आपण यामध्ये टाकूया थोडंसं बटर वरून. आणि जेव्हा तुम्ही गरमागरम pav bhaji सर्व कराल वरून अजून बटर टाकून सर्व करा. आणि त्याबरोबर आपण यामध्ये टाकून घेऊया अर्धा लिंबाचा रस, कोथिंबीर चिरलेली. आणि हे बघा मस्त अशी आपली जबरदस्त pav bhaji आता तयार होणार आहे. तर 3 ते 4 मिनिटं आता आपण बॉईल करून घेऊया मसाला, बटर, कोथिंबीर टाकून. आणि ही आपली जबरदस्त अशी हॉटेलसारखी pav bhaji कुकरमध्ये बघा किती झटपट आपण रेडी केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ही पावभाजीची रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला आता पाव आपण फ्राय करून घेऊया. तर तव्यावरती टाकूया आपण थोडंसं बटर आणि बटरमध्ये आपण टाकूया यामध्ये थोडीशी pav bhaji masala आणि त्याबरोबर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत थोडीशी कोथिंबीर आणि लाल मिरची पावडर आपण सुद्धा यामध्ये टाकूया, म्हणजे पावाला मस्त असं मसाला पाव आपला रेडी होईल. मिक्स करून घेऊया. आणि पावला मी मधून कट करून घेतलेला आहे आणि हे दोन्ही साईडने चारही साईडने हे बघा मसाला मी लावून घेणार आहे. आणि थोडं थोडं बटर आपण लावत जाऊया आणि मस्त असा मसाला पाव जो आहे ना तो आपण फ्राय करून घेऊया बटर लावून. आणि हे बघा मस्त मसाला लावलेला आहे वरती आणि थोडं थोडं बटर टाकून इथे मी फ्राय करत आहे पावला. तिन्ही साईडने हे बघा अशाच प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हा जबरदस्त जो pav bhaji आहे ना आणि त्याबरोबर बटर केलेले जे फ्राय केलेले पाव असते ना बटरमध्ये त्याचा टेस्ट खूप छान येतो पावभाजीमध्ये. तर हे बघा अशा प्रकारे तिन्ही साईडने मी मस्त असं फ्राय करून घेतलं पावला. तर चला आता आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊया गरमागरम पाव, त्याबरोबर थोडे थोडे कांदे चिरून घेतलेले होते टॉम आणि त्याबरोबर लिंबाचा रस म्हणजे लिंब टाकले ठेवलेले आहे आणि ही गरमागरम pav bhaji. हे बघा एकदम हॉटेलसारखी pav bhaji कुकरमध्ये किती झटपट आपण रेडी केली. गरम गरम पावभाजीमध्ये आपण टाकूया थोडंसं बटर आणि थोडीशी कोथिंबीर चिरलेली. आणि ही हॉटेलसारखी pav bhaji कशी इन्स्टंट घरी तयार करायची ही रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली होती. तुम्हाला नक्की आवडेल अशी ही पावभाजीची रेसिपी आज मी बनवलेली आहे. तर गरमागरम ही pav bhaji थोडासा लिंबाचा रस आणि कांदा टाकून पावाबरोबर सर्व करा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.